6 मेची रात्र. पुण्यात एक व्यक्ती रात्री 1:30च्या सुमारास भूमकर पुलाकडून स्वामीनारायण मंदिराच्या दिशेनं दुचाकीवरून निघाला होता. यावेळी गस्तीवर असलेल्या आंबेगाव आणि भारती विद्यापीठ पोलिसांना त्याच्यावरती थोडा संशयच आला. त्यांनी त्याला ताब्यात घेतलं, कारण हा व्यक्ती दुचाकीवरून आपल्या पत्नीचा मृतदेह घेऊन चालला होता. या प्रकरणानं पुणे चांगलंच हादरलं, पण कारण काही समोर येत नव्हतं. मात्र आता या हत्या प्रकरणाचं गूढ समोर आलंय. तेच जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. पुण्यातील नांदेड सिटीत मूळचे उत्तर प्रदेशातील एक जोडपं गेल्या 1.5 वर्षांपासून राहत होतं. राकेश निसार आणि बबिता निसार अशी यांची नावं. त्यांना 8 वर्षाचा मुलगा देखील आहे. ज्या दिवशी घटना घडली होती त्या दिवशी दोघांमध्ये घरगुती कारणावरून कडाक्याचं भांडण झालं. तर सोमवारी रात्री आरोपी राकेशच्या वडिलांचा फोन आला होता. त्यांनी फोनवरून मुलगा राकेशकडे पैसे मागितले, मात्र पत्नी बबिताने राकेशच्या वडिलांना पैसे देण्यास नकार दिला. त्यानंतर दोघांमध्ये वाद झाला आणि बबितानं आत्महत्या करण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र तिचा तो प्रयत्न फसला. पण यानंतर राकेशचा मात्र डोकं फिरलं. त्यांना संतापलेल्या राकेशनं बबिताचा गळा घोटला आणि तिला ठार मारलं. हा सर्व प्रकार त्याच्या 8 वर्षांच्या मुलासमोर झाला होता. त्यानंतर राकेशनं बबिताचा मृतदेह एका गोणीमध्ये भरला आणि तो भूमकर पुलाकडून स्वामीनारायण मंदिराच्या दिशेनं निघाला. मात्र वाटेतच त्याला पोलिसांनी अडवलं आणि हा सर्व प्रकार उघडकीस आला. पोलिसांनी याबद्दल त्याला विचारलं तेव्हा तो उडवाउडवीची उत्तर द्यायला लागला. त्याने पहिल्यांदा सांगितलं की मित्रानं मृतदेह मागवलाय आणि त्यामुळे तो खेड शिवापूरकडे घेऊन चाललाय. बरीचशी कारणं सांगून झाल्यानंतर पोलिसांनी त्याला खाक्या दाखवल्या आणि नंतर त्यानं आपला गुन्हा कबूल केला. हा मृतदेह माझ्या बायकोचाच असल्याचं त्यांनी सांगितलं आणि तिनं फाशी घेतल्याचंही त्यांनी बोलून दाखवलं. मात्र पोलिसांना पुन्हा एकदा संशय बळवला आणि त्यांच्याकडे विचारणा केली. नंतर पोलिसांनी आरोपी राकेशला घेऊन त्याच्या घर गाठलं. तेव्हा राकेशच्या आणि बबिता यांचा 8 वर्षांचा मुलगा घरात झोपलेला होता. पोलिसांनी त्यांच्या मुलाकडे चौकशी केली तेव्हा मुलानं थेट वडिलांनाच आपल्या आईला मारून टाकल्याचं सांगितलं. आई आणि वडिलांमध्ये जेवणाच्या कारणावरून आणि पैशांवरून वाद झाले आणि त्यामुळेच वडिलांनी रागाच्या भरात आईचा गळा दाबून खून केला असं त्या 8 वर्षाच्या मुलानं पोलिसांना सांगितलं. मुलाच्या या जबाबावरून पोलिसांनी आता राकेशला ताब्यात घेतलं असून त्याची पुढची चौकशी आता सुरू आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.